शिवसेनेचे चाळीस प्लस जागा निवडून येतील, आमदार अर्जुन खोतकर यांचा दावा. प्रचार रॅलीत हजारोच्या संख्येने शहरवासीय उपस्थित. जालना महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप शिवसेनेची युती तुटली व त्यांनी आपापले उमेदवार या महापालिका निवडणुकीत उभे टाकले. काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा शहरात झाली. या सभेला सुद्धा शहरवासीयांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत प्रतिसाद दिला. तर आज शिवसेना नेते माजी आमदार माजी मंत्री आमदार अर्जुन खोतकर यांनी सुद्धा त्यांच्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचाराची भव्य शक्ती प्रदर्शन करत रॅली काढली. या दरम्यान त्यांनी दावा केलाय की शिवसेना शिंदे गटाच्या जालना शहरात चाळीस प्लस जागा निवडून येतील. आम्ही विकासाच्या अजेंड्यावर ही निवडणूक लढवत असून जनता आमच्यावर विश्वास ठेवून महापालिकेची सत्ता आमच्या ताब्यात देतील, असा दावा या प्रसंगी त्यांनी केलाय. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी व शहरवासियांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
प्रभाग एक मधून आम्ही आता आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघताय की जनतेमध्ये किती विश्वास आहे किंवा किती उत्साह या ठिकाणी आहे. मी तुम्हाला सांगतो की आज लोक विकासाच्या पाठीमागे उभा राहतील हा माझा दावा आहे. आणि एका वर्षामध्ये या शहराला पाचशे कोटी रुपये मी आणून दिलेले आहेत. त्यामुळे लोकांचा विश्वास माझ्यावरती आहे. त्यामुळं कोणी किती काही वल्गना करत असतं तरीही शिवसेनाच या महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकवणार आहे.
किती जागा किती जागा निवडून येतील?
आम्ही चाळीस जागा जिंकू.